कोपरगाव तालुक्यामधील गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघामधील वाहनचालकांसाठी स्वराज माझदा कंपनी आणि अहमदनगर येथील पाटील मोटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन तंत्रज्ञानयुक्त प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अनेक वाहनचालकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या प्रशिक्षण वर्गापूर्वी संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील आणि स्वराज माझदा कंपनी व पाटील मोटर्सचे अधिकारी यांच्या हस्ते नवीन वाहनांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी स्वराज माझदाचे क्षेत्रीय अधिकारी विजय सूर्यवंशी, झोनल मॅनेजर नीरज सक्सेना, पुणे आणि अहमदनगरचे सर्व्हिस मॅनेजर नंदकुमार बनसोडे, अहमदनगर आणि औरंगाबादचे sales manager Sherkhan, zonal business head Ashish Naik, Patil मोटर्सचे मालक भगवान पाटील, चंद्रकांत पाटील यांच्यासह गोदावरी दूध संघाचे संचालक उत्तमराव डांगे, कार्यकारी संचालक चंद्रकांत गाढवे, संघाचे गॅरेज विभाग प्रमुख गजेंद्र साबळे, प्रदीप चेने आदींची उपस्थिती होती. या प्रशिक्षण वर्गामध्ये वाहन चालकांना नवनवीन तंत्रज्ञानाविषयी माहितीही देण्यात आली. रस्त्यावर होत असलेल्या अपघातांचे प्रमाण विचारात घेता अशा प्रसंगामधून सुरक्षित वाहने कशी चालवावीत, इंधन बचत कशी करता येईल याविषयी स्वराज माझदा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करून वाहनचालकांच्या शंकांचं निरसन केलं. वाहनचालकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांनाही प्रशिक्षकांनी समाधानकारक उत्तरे देऊन वाहन चालवताना चालकांनी सतर्क राहावे असं आवाहन केलं. याप्रसंगी संघाचे वाहनचालक तसेच अधिकारी, खातेप्रमुख आणि कर्मचारी हजर होते. तर याप्रसंगी पाटील मोटर्सचे व्यवस्थापक अक्षय गायकवाड यांनी आभार व्यक्त केले.
नामदेवराव खोरे परजणे पाटील तालुका दूध उत्पादक संघाला साधारण 2005पासून SML Isuzu म्हणजे स्वराज माझदा, आत्ताची SML Isuzu या गाड्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत. सदरच्या आत्ताच्या स्थितीमध्ये सदर संघाकडं 52 गाड्या चालू स्थितीमध्ये रनिंग करतायत. या संघासाठी specially appointed trained man power Patil Motors डीलरतर्फे इथं अपॉइंट केलेली आहे. सदरच्या गाडीचं फ्युल इकॉनॉमी आणि मेंटेनन्स कॉस्ट कमी असल्यामुळं आज तारीख आत्ता 29 तारखेला आपण यांना परत आणि 20 गाड्यांची डिलिव्हरी आपण आता नवीन गाड्या यांना देत आहोत त्यांच्या मार्गस्थ होण्यासाठी. दुधाची गाडी म्हणजे नॉनस्टॉप गाडी, ज्या गाडीला ब्रेक नसतो, अशा गाड्यांच्या बाबतीतसुद्धा जे पेरिशेबल गुड्स आहेत याच्यामध्ये स्वराज माझदानं आणि SML इसुजूनं एक आपला मानक स्थापन केलेला आहे आणि ह्या 20 गाड्यांचा परफॉर्मन्सवरनं आणि राहिलेल्या 52 गाड्यांच्या परफॉर्मन्सवरनं ते सिद्ध होत आहे. त्यामुळं मी लोकांना असं अपील करतो की साधारण पेरिशेबल गुड आणि दुधाच्या व्यवसायासाठी SML Isuzu गाडी एकदा प्रत्येकानं वापरून बघावी, जेणेकरून त्यांना त्यांचं गाडीचं असलेलं पूर्ण प्रॉफिट, लो मेंटेनन्स कॉस्ट आणि जास्त इकॉनॉमी त्यांना मिळेल.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.